नमस्कार, आप देख रहे हैं Parbhani Times news.
शेतकऱ्याचं कर्ज माफ, शेतकऱ्याचं कर्ज माफ, सात बारा कोरा, देत कसा नाही. राष्ट्रीय समाज पक्षाचा, राष्ट्रीय समाज पक्षाचा. महादेव जानकर साहब तुम आगे बढ़ो, महादेव जानकर साहब तुम आगे बढ़ो.
आता काय मागणी आहे? आज आपण आंदोलन करत आहात इथे.
आज आम्ही राष्ट्रीय समाज पक्षातर्फे आज आम्ही इथं धरणे आंदोलन द्यायला बसलेलो आहोत. फडणवीस सरकारने आम्हाला आश्वासन दिलं होतं की आमचं सरकार आल्यावर आम्ही शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू आणि कर्जमुक्ती, सरसकट कर्जमुक्ती करू. परंतु हे फडणवीस सरकारने या मागणीसाठी बगल देऊन या शेतकऱ्यांच्या मागण्या काय पूर्ण केलेल्या नाहीत. आज आमचा शेतकरी राजा कर्जामध्ये डुबून आत्महत्या करतोय. या आत्महत्या रोखायच्या असतील तर या सरकारने या शेतकऱ्यांना कर्जमुक्ती करून सातबारा कोरा करावा अशी आमची एक मागणी आहे. म्हणून आज आम्ही धरणे आंदोलनासाठी इथं बसलेलो आहोत. प्रत्येक जिल्ह्यामध्ये आज आमच्या राष्ट्रीय समाज पक्षातर्फे महादेवराव जानकर साहेबांच्या याच्या आदेशान्वये आज आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये धरणं आंदोलन करत आहोत. यानंतरची रूपरेषा आमची अशी राहील, जर या सरकारने जर आमचं कर्जमुक्ती केलं नाही तर आम्ही रस्त्यावर येऊन चक्का जाम करू, मोठ्या प्रकरणामध्ये धरणे करू आम्ही आणि या सरकारला वठणीस आणू असं आमच्या राष्ट्रीय समाज पक्षातर्फे सध्या चालू आहे.
बरं, आपल्याला असं वाटतंय का हे सरकार कर्ज माफ करणार म्हणून? विश्वास आहे का आपल्याला असं?
कसं असतंय, लहान एखादं लेकरू रडू लागलं तर त्याला माय दूध पाहिजे ती, त्याचं माय दूध पाहिजेच नाही. त्याच्याशिवाय आम्हाला या लोकांना म्हणजे सरकारपुढे आम्हाला आमचं रडगाणं मांडलं तरच ते सरकारला कळल. तर त्या सरकार कुंभकर्णाची झोप घेत आहे. या कुंभकर्णाची झोप उडवायची असेल तर राष्ट्रीय समाज पक्ष रस्त्यावर उतरायला तयार आहे आणि या सरकारला वेठीस धरून या सरकारला आम्ही आमच्या मागण्या पूर्ण करू अशी आम्हाला खात्री आहे.
बरं, सरकार आणि मुख्यमंत्री म्हणतात की हे जे सरकार आहे ते शेतकऱ्याच्या पाठीमागं आहे असं त्यांचं म्हणणं आहे, त्यांच्यासोबत आहे म्हणून.
अहो, शेतकऱ्याच्या जर पाठीमागं असतं सरकार तर आज हे आमचा महाराष्ट्र सुजलाम सुफलाम झाला असता. परंतु आज शेतकरी राजा तुम्ही प्रत्येक गावात जा, प्रत्येक शेतकरी हा कर्जबाजारीमुळे आत्महत्या करत आहे. आज पावसाचं सावट नाही आहे. या सरकारनं या शेतकऱ्यांनी दुबारा पेरणीसाठी हे शेतकरी राजा सध्या चिंतेमध्ये आहे आणि हे सरकार याच्या जर पाठीमागं असलं असतं तर हे शेतकरी आज सुखी झाला असता, परंतु हे सरकार या शेतकऱ्याच्या विरोधामध्ये आहे.